मुंबई शहरातील पवई येथील जयभीमनगर परिसरातील 750 बौद्ध कुटुंबीयांचे घर पाडल्यामुळे राजरत्न आंबेडकर उपोषणावर बसले आहेत. त्या उपोषणाला भारतीय बौद्ध महासभा भंडारा जिल्ह्याच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले. सदरवेळी इंजिनियर रूपचंद रामटेके, अध्यक्ष भारतीय बौद्ध महासभा, अरुणजी गोंडाने, कैलास गेडाम, मोरेश्वर गजभिये, नित्यानंद मेश्राम, अशोक मेश्राम, कालिदास खोब्रागडे, प्रकाश कोटांगले, डॉक्टर युवराज मोटघरे, अचल मेश्राम आदी उपस्थित होते.
वसई येथील घर पाडणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई झालीच पाहिजे. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. घर पाडणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई झालीच पाहिजे. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, विजय असो. भारतीय बौद्ध महासभेचा विजय असो, विजय असो. भारतीय बौद्ध महासभेचा विजय असो, विजय असो. वसई येथील घर पाडणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई झालीच पाहिजे. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
महाराष्ट्र
राजरत्न आंबेडकर आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
राजरत्न आंबेडकर आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो, विजय असो.
तथागत भगवान गौतम बुद्धांचा
विजय असो, विजय असो. महाराष्ट्र सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
महाराष्ट्र सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी.
वसई येथील घरकुलाच्या पाडणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई झाली
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
ज्यांचे घर पडलेले आहे त्यांच्या पुनर्वसन झालं पाहिजे. राजरत्न आंबेडकर साहेब जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.